जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी बिबट्याच्या विषयावर केलेल्या आंदोलनातील आंदोलकांवरील एफआयआर सरसकट मागे न घेता केवळ सत्ताधारी पक्षाशी संबंधित असलेल्यांवरील एफआयआर मागे घेण्यात आली. परंतु हे आंदोलन पक्षविरहित असल्याने सत्ताधारी किंवा विरोधक असा कोणताही भेदभाव न करता सरसकट एफआयआर मागे घेण्यात यावी, अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सरकारकडे केली.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये बिबट्याचा प्रश्न अनेक वेळा चर्चेत आला. अध्यक्ष महोदय, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यातल्या नातं आणि ते 20-25 तास अध्यक्ष महोदय ते आंदोलन चाललं.
देतो देतो.
त्याच्यामध्ये सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होते. अध्यक्ष महोदय, तिथं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी गेले होते आणि तिथं त्यांनी सांगितलं होतं की हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आणि स्थानिक लोकांसाठी महत्त्वाचं असल्यामुळे ज्या ज्या लोकांवर एफआयआर झालेली त्या त्या लोकांची एफआयआर ही मागे घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, तिथं असं समजतं की जे सत्तेतले पदाधिकारी आहेत त्यांचे एफआयआर मागे घेतले, devdattanikam आणि इतरही जे काही सामाजिक कार्यकर्ते ते दुसऱ्या पक्षातले, विरोधातल्या पक्षातले असले तरी विषय हा सर्वसामान्य लोकांचा होता. त्यामुळे सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून एफआयआर मागे घेत असताना सगळ्यांचेच एफआयआर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागे घेतले पाहिजे. धन्यवाद.